नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण आपला जो सचिन सचिन साळुंखे मध्यंतरीच आपण जी दुःखद घटना आणि आपल्याला एकदम शॉक लागल्यासारखं जे झालं होतं, अशी घटना आपल्या व्हॉट्सअपवरती सर्वांना माहिती होती. आणि त्याच संदर्भामध्ये आज आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत आपण आज त्या कुटुंबाच्यासाठी फुल नाही फुलाचे पाकळी म्हणून मदत करण्यासाठी इथे पोचलो. आज त्यांच्या कुटुंबामधले त्यांचे आईवडील आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचे जे मामा आहेत ते आहेत, त्यांचे बंधुराज ते सुद्धा आहेत. आणि ह्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्व चव्हाण साहेब झाले, श्रीकांत साहेब झाले, चाळके साहेब झाले, आम्ही सर्वजण या ठिकाणी आपल्या संस्थेच्या मार्फत आम्ही उपस्थित राहिलोत. आपल्या संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होणार होते, परंतु त्यांनासुद्धा अचानक त्यांच्या घरी कुटुंब त्यांच्यासुद्धा परिवारामध्ये एक दुःखद घटना घडल्यामुळे त्यांना अचानक गावी जावं लागलं. इतरही आमचे पदाधिकारी त्यांनासुद्धा यायचं होतं, परंतु प्रत्येकाचे आपल्याला माहिती आहे की ड्युटी सोडून आपण येऊ शकत नाही आहे. आणि या संदर्भामध्ये आपण म्हणूनच ह्या चॅनलमार्फत आपण या सर्वांना भेटलं आणि भेटणं होईल हेच. तर प्रथम बोला दोन शब्द.
सुरक्षा रक्षक बोर्ड त्यांच्या संस्थेमार्फत सचिन केशव साळुंके यांची निधनाची बातमी कळली. अक्षरशः वाखणण्यासारखं आहे की आपण ऑफिसपासून एखाद्या आपल्या सिक्युरिटी गार्डसाठी घरापर्यंत पोचणे म्हणजे हा फार महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही आमच्या ह्या कुटुंबामध्ये येऊन त्यांना फुल नाही फुलाची पाकळी देऊन तुमच्या संस्थेचं हार्दिक स्वागत करतो आणि तुम्ही असंच सहकार्य करत राहा. तुमच्या संस्थेला धन्यवाद.
चांगला होता माझा मुलगा आणि प्रामाणिक ड्युटी करायचा. अचानकच त्याचं डोकं दुखलं म्हणून निधन झालं त्याचं. आता आमच्या कुटुंबात ही पाचच माणसं आहेत. त्याच्यात ह्याचं शिक्षण कमी आहे, तिचं शिक्षण आहे भरपूर. आता ह्याला पण कामावर लागावं अशी माझी इच्छा आहे आणि त्याला ती पण कामावर लागावं अशी इच्छा आहे. एवढंच माझं तुम्हाला ब म्हणजे सांगण्याचं कर्तव्य.
तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आता भेट दिल्याबद्दल तुमचे सर्व आणि बोर्डाचं तुमच्या स्टाफचं सगळं आभारी, पहिलं धन्यवाद करतो. आणि आमचा दादा प्रामाणिकपणाने त्यांना पाच सात वर्ष काम केले सगळे बोर्डाच्या स्टाफमध्ये. तर असं सगळ्यांनी काळजीपूर्वक सगळ्यांनी असंच काम करावं.
अ, नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आहोत अ, शिळफाटा पिंपरी या गावामध्ये. अ, एक पंधरा दिवसापूर्वी आपल्या डिपार्टमेंटमधील सुरक्षा रक्षक सचिन साळुंके यांचं दुःखद निधन झालं. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांच्या दुःखद निधनाची बातमी आपल्याला इथं समजली आणि त्या अनुषंगाने आपल्या Pravin Vitekar या चॅनेलच्या माध्यमातून आपण सर्व सुरक्षा रक्षकांना एक आव्हान केलं होतं की बस झाली भावपूर्ण श्रद्धांजली, आता काहीतरी आपण आर्थिक हातभार लावू. आणि ह्या आशयाचं टायटल दिल्याच्या नंतर आपल्या सुरक्षा रक्षकाने भरपूर सुरक्षा रक्षकाने कोणी पन्नास, कोणी शंभर, कोणी दोनशे रुपये असे आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या संस्थेच्या अकाउंटवरती क्यू आर कोडला स्कॅन करून पैसे पाठवले. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आज आम्ही ते सर्व आपण केलेले सहकार्य घेऊन आणि त्यामध्ये संस्थेचं काही पाठबळ म्हणून संस्थेची थोडीशी रक्कम टाकून आपण आज या पिंपरी गावामध्ये सचिन साळुंके यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांना आपण इथं फुल ना फुलाची पाकळी म्हणून संस्था ओपन झाली आपली गुढीपाडव्याच्या दिवशी आणि त्याच्यानंतर हे आपल्या हातात हे पहिलंच कार्य आलं, ते आपण आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आज इथं त्यांच्या आईवडील आणि त्यांची मिसेस यांच्या हातामध्ये चेक आपण सुपूर्त केला. मित्रांनो, हा जरी दुःखाचा जरी भाग असला तरी सर्व महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना मी एक विनंती करू इच्छितो की सुख येत राहतात, दुःख येत राहतात, पण जसं आपण प्रत्येक गोष्टीत सुखाची असो दुःखाची असो सर्व सुरक्षा रक्षकांनी एक मुखी असं पाठीशी उभा राहिलं पाहिजे. माझी एक खास करून चव्हाण साहेब एक तुम्हाला पण विनंती आहे, नवी मुंबईचे जे सुरक्षा रक्षक असतील, ठाण्याचे सुरक्षा रक्षक असतील किंवा मुंबईमधले असतील किंवा तमाम महाराष्ट्रामध्ये मधले असतील, आपल्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण जसं गेले दोन वर्ष गुणगौरव सोहळा घेत घेतच आहोत, तसंच इथून पुढे भरपूर कार्य आपल्याला म सुरक्षा रक्षकांच्या मुलांच्या शिक्षणाच्या विषयीचे असतील किंवा क्रीडा, कबड्डी, खो खो, क्रिकेट ह्याच्याविषयी असतील, हे सुद्धा कार्यक्रम आपल्याला राबवायचे आहेत. आणि जसं हे जसं आपण गेल्या पंधरा दिवसापूर्वी की एखादा सुरक्षा रक्षक आपला सहकारी जर गेला, त्याला देवाज्ञा झाली तर भावपूर्ण श्रद्धांजली न वाहता काहीतरी आर्थिक मदत ही आपण प्रत्येक वेळेला आपल्या संस्थेच्या क्यू आर कोडवरती स्कॅन करावी, ती संस्था त्यांच्या घरापर्यंत पोचेल आणि त्या व्यक्तीच्या घरी त्यांच्या मिसेस असेल, आईवडील असेल, यांच्या ताब्यात ते जी पण काही रक्कम असेल ती आपण सुपूर्त करू. पण महाराष्ट्रातील सर्व तमाम सुरक्षा रक्षकांना परत एकदा हात जोडून विनंती की बाबांनो, की खरोखर ही संस्था त्या सुरक्षा रक्षकांच्या घरापर्यंत पोचते, खरोखर ही संस्था वर्षाला गुणगौरव सोहळा घेते, प्रत्येक सुरक्षा सुरक्षा रक्षकांचा यथेच्छ मान सन्मान ठेवते आणि इथून पुढेही प्रत्येक क्षेत्रामध्ये ही संस्था काम करणार आहे, हा विश्वास आम्ही तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि आपण प्रत्येक महिन्याला, दोन महिन्याला, तीन महिन्याला जसं जमेल तसं कुणी पन्नास, कुणी शंभर, कुणी दोनशे, कुणी पाचशे, मी सुरक्षा रक्षकच म्हणतोय असं नाही, आपल्या राहतो त्या ठिकाणी किंवा काम करतो त्या ठिकाणी असे भरपूर लोक आहेत, दानशूर व्यक्ती आहेत की बाबा आम्हाला एखाद्या सामाजिक संस्था चांगली काम करणारी आहे, त्यांना आम्हाला काहीतरी एक पाचशे रुपये डोनेट करायचे आहेत, अशी लोकं असतील त्यांनाही मी एक आपल्या या चॅनलच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की संस्थेच्या तुम्हाला संस्थेच्या क्यू आर कोडवरती स्कॅन करून संस्थेला मदत करा. ही संस्था अशीच आपल्या तमाम सुरक्षा रक्षकांच्या पाठीशी उभी राहणार आहे आणि त्या सर्व सुरक्षा रक्षकांना मदत करणार आहे. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की चाळके साहेब आणि आपण ज्या ठिकाणी ज्या सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबासाठी भेटण्यासाठी आलो त्यांच्या सर्वांच्यासाठी सर्वांनीच आपल्याला भरभराटून असं आपल्या सुरक्षा रक्षकांना खूप आनंदाची गोष्ट आहे की ज्या सुरक्षा रक्षकांनी जी मदत केली असेल आपल्या संस्थेमार्फत ती मदत आज त्या कुटुंबाला मिळाली आणि त्या कुटुंबामधला जो सुरक्षा रक्षक जो सचिन आहे तो इथेच कुठेतरी आसपास असेल मित्रांनो, आणि तो पाहत असेल आणि त्याला खूप आनंद होत असेल आणि त्याचा आत्मा सुखावला असेल, कारण त्याच्या कुटुंबासाठी मदत करणारे कोण तर माझे सुरक्षा रक्षक. मला जे सुरक्षा रक्षक मंडळामधले माझे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांनी मला मदत केली आणि ती मदत सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत त्यांच्या कुटुंबियांना मिळाली. तोच हा भावपूर्ण श्रद्धांजली म्हणावं लागेल आणि तोच त्याच्या आत्म्यासाठी शांतीसाठी आपण ह्या सर्व काही गोष्टी करतोय ते त्यांना केल्या असतील. त्याच्या कुटुंबाशी कॅमेऱ्यावरती ते काही जास्त बोलले नाहीत, परंतु ज्यावेळेस ते आम्हाला ऑफ the record बोलत होते आणि आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांचे जे काही मंडळामधले स्टाफ असतील, इतर सर्व काही गोष्टी असतील, ते सांगत होते की खूप चांगले आहेत, लोक येऊन भेटून घेत जात आहेत, आजही लोक फोन करतायत, येत आहेत, भेटतायत, मार्गदर्शन करतायत. आपण त्या कुटुंबाला काही एवढंच नाही आहे, तर इथून पुढे जे मार्गदर्शन लागणार आहे ते आपल्या संस्थेमार्फत आणि संघटनेमार्फत दोन्हीमार्फत आपण त्यांचं काम करणार आहोत. त्यांना जी काही सेवा आहे ते त्यांची सेवा आपल्याला करायचीच आहे. आम्ही काही इथंपर्यंत थांबलेलो नाही. आपली संस्था आत्ता हे कार्य झालं एक म्हणून काही थांबलेलं नाही, पुढेही कार्य करायचंच आहे, त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. त्यांचं पुढे भरपूरशा गोष्टी आहेत. आत्ताच ते दुःखातून कुठेतरी सावरत आहेत आणि सावरून ते आत्ता कुठे पुढे येत आहेत. त्यांना येण्याचा जो आधार होता तो आधार आपण सर्वांनी मिळून दिलेला आहे. माझ्या सर्व काही सुरक्षा रक्षकांना, बंधूंना ही नम्र विनंती आहे की जी आपण मदत केली ती खरोखरच मदत लोकण्याजोगी आहे आणि ती म्हणूनच आपली ही संस्था इथंपर्यंत येऊ पोचली आपल्या सुरक्षा रक्षकांमुळे. अशीच मदत मित्रांनो आपण महिनाकाठी आपल्या पगारातून पंधरा वीस शंभर रुपये आपल्या एखाद्या युनिटमधून जर शंभर दोनशे रुपये आले तर भरपूर झालं मित्रांनो. एका युनिटमधून बरं का, एक युनिट असतं आपलं, त्याच्यामधून पन्नास शंभर रुपये आले तर भरपूर झाले. असेच आपल्या संस्थेला आपला क्यू आर कोड सर्वांच्याकडे माहितीच आहे, त्याच्यामार्फत जर अशी आपण मदत करत राहिलात तर अनेक उपक्रम आपल्याला राबवता येतील, ते करता येतील. बऱ्याच लोकांना शंका होती की आपण इथंपर्यंत पोहोचू की नाही पोहोचू. आम्ही प्रयत्न करत आहोत. चाळके साहेबांचा खास करून ह्यामध्ये खूप मोठा वाटा आहे की त्यांनी याच्यामध्ये नंबर काढून कुठून शोधून कसं काय करून आपण इथंपर्यंत पोहोचलो त्या सुरक्षा रक्षकापर्यंत. हीच खरी कसोटी असते आणि या कसोटीवरती आपली संस्था आता निभावत आहे आणि पुढे जात आहे. त्यामुळे चव्हाण साहेबांचे आणि श्रीकांत साहेबांचे सुद्धा आभार.
आपल्या सर्वांचे आभार. आणि मित्रांनो थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनल हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवणं हेच आपलं काम आहे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.